पाऊस नाही, धूळ पेरण्या केल्या तिथं दुबार पेरणी, पुन्हा किड्यांचा प्रादुर्भाव, प्रचंड निराशेत आणि संकटात आहे शेतकरी विदर्भात.
नाही, पावसाने दडी मारल्यामुळं खरं तर अपेक्षा होती की पाऊस पंधरा तारखेपर्यंत मान्सून सगळा अंदाज, हवामान खात्याचा अंदाज हा पंधरा ते वीसच्या दरम्यान पाऊस येईल. काही लोकांनी असंही सांगितलं की पेरणी जरा उशिरा करा. शेतकऱ्यांनी पेरणी थोडी उशिराही केली. मुळात आत्ता शेतकऱ्यांच्यावर संकट ओढवलं ते वाणी नावाच्या किडीने. ही वाणी नावाची किड किडी जे आत्ता आलेली आहे, कापसाचं बियाणं पेरलं आणि त्याला अंकुर आल्या, दोन चार पानाचा पानं त्याला वर आली आणि ते फस्त करण्याचं काम वाणी नावाचं हे किडी किडा करतो आहे.
किडे.
हा किड्यामुळे प्रचंड शेतकऱ्यांचं आता नुकसान होत आहे. म्हणजे बियाणंही संपलं आणि पेरलं तेही गेलं, उगवलं तेही गेलं, अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. याचा लवकरात लवकर सरकारने लक्ष घालून कृषीमंत्री असू देत, मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्र्यांनी या संदर्भात माहिती मागवली पाहिजेत. आणि शेतकऱ्यांचं आता हे जे मोठं संकट आहे, दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे, अद्यापही पावसाचा अंदाज नाही, सगळे अंदाज फेल झालेले आहेत आणि जून महिना पूर्णतः कोरडा गेला असल्यामुळे एक फार मोठा आसमानी संकट आता शेतकऱ्यावर आलेला आहे. अशा स्थितीमध्ये तातडीची बैठक या प्रश्नाच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी बोलवावी आणि त्वरित यावर उपाययोजना करण्याचे निर्देश द्यावेत, बियाणे उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले पाहिजे. आता बियाणाचा फार मोठा शॉर्टेज निर्माण होणार आहे. सोयाबीन अजूनही तीस पस्तीस टक्के लोकांच्या पलीकडं शेतकऱ्यांनी पस्तीस टक्के शेतकऱ्यांच्या पलीकडं सोयाबीनचा पेरा झालेला नाही. म्हणून या भयानक अशा संकटाला शेतकरी आता झुंजतो आहे. तातडीनं लक्ष घालण्याची गरज आहे. माहिती मागवा, उपाययोजना करा आणि शेतकऱ्याला मदत करा, ही आता आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करतो.
सोनिया गांधी यांनी एक पत्र लिहिलं आणि इराण आणि इस्रायलचा जो वॉर सुरू आहे सध्या, त्यात इराणला समर्थन करायला पाहिजे, भारताचा जुना मित्र आहे इराण, असेही त्यांनी सांगितलं.
काय देशाचे पंतप्रधान म्हणजे जवळपास जग पालथं घातलं पण एकही संकटाच्या वेळेस देश भारताच्या मागे उभा राहिला नाही. हे कशामुळे? हे आमचं परदे पर आमचं जे रा धोरण आहे, आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय धोरण किंवा पर परराष्ट्रीय धोरण, त्या परराष्ट्रीय धोरणाच्या संदर्भात की आमची काय पॉलिसी असला पाहिजे, फॉरेन पॉलिसी, या संदर्भात कुठे स्पष्टता नाही. म्हणून आमच्या नेत्या माननीय सोनियाजींनी स्पष्ट विचारलं की तुमची भूमिका स्पष्ट करा, तुम्हाला कुठेतरी राहावं लागेल, कोणाच्या तरी बाजूला राहावं लागेल, तुम्ही नरोबा कुंजरबा म्हणून भूमिका स्वीकारू नका. ही स्पष्ट भूमिका माननीय सोनियाजींनी त्या ठिकाणी मांडली.
कारण आपल्याला माहीत आहे की आपण पाकिस्तानवर अटॅक केला, युद्ध सुरू झालं होतं, त्यावेळेस अनेक देश त्या चिल्लर पाकिस्तानच्या मागे उभे झालेत, पण आपला एवढा मजबूत देश, आमची चौथी आमचा म्हणजे आम्ही असं म्हणतो की आमची चौथ्या नंबरवर इकॉनॉमी आमची आली, कोणी पाचव्या नंबरवर म्हणतात. तर हे सगळं बघितल्यावर आपण या संदर्भातली भूमिका स्पष्ट करावी. आणि तुम्हाला तुमचं तुम्हाला वाटतं ना की तुम्ही इस्रायलच्या पाठीमागे आहात, तर ती भूमिका तुम्ही स्पष्ट करा. पण कुठे ना कुठे तरी कोणीच नाही, हाही नाही तोही नाही, म्हणजे ते शोलेच्या पिक्चरसारखी झाली आमची, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ तो कोई नहीं आ रहा है. ही परिस्थिती आत्ता आमची झालेली आहे.
हिंदी सक्तीवरून ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहे, वर्षा निवासस्थानी एक बैठकही झाल्याचं कळत आहे आणि हिंदी सक्तीवरून काही कलाकारही पुढे आलेले आहेत. पुरस्कार ते म्हणतायत की आम्ही परत करू हिंदी सक्तीवरून.
नाही, मला कळत नाही. बघा, ऐच्छिक असावी, परंतु महाराष्ट्राच्या म ही भाषा, महा मराठी ही भाषा, ही बोलीभाषा ही मला वाटतं लोकांच्या संतांच्या वाणीतून निर्माण झालेली भाषा आहे. ही संत परंपरेतून निर्माण झालेली भाषा आहे. म्हणून ही भाषा याची ओळख जगात कुठेही गेला तरी तुम्ही एखाद्या माणसाने मराठी बोलली की चमकून मागे बघतो, कारण ती आपुलकी, तो प्रेम, तो जिव्हाळा या भाषेमध्ये आहे. आणि म्हणून हिंदी बोलणारे अनेक असतात, ठीक आहे, हिंदी बोलताय तो कुठल्या तरी, पण ज्या राज्यातील मराठी अस्मिता, मराठी भाषेचे म्हणजे एक संस्कृती जी काही आहे, ती संत परंपरा जी आहे त्या नष्ट करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्याला नक्की विरोध आहे आमचा. आणि मला वाटतं की केवळ आता विरोध हे नाही तर सरकारने ही सक्ती का करावी, कोणाची चापलूशी पूर्ण करण्यासाठी करावी? आणि महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला दुय्यम करण्याचं काम जर यांच्या भूमिकेतून होत असेल तर नक्कीच याला आमचा सगळ्यांचा विरोध राहील.
आजपासून आजपासून.
अबू आझमी अबू आझमी यांनी वक्तव्य केलं की वारीमुळे रस्ता जाम होतो, हिंदूंचे सण साजरे केले जातात, मुस्लिमांच्या सणाबाबत अनेक तक्रारी असतात असं म्हणतात.
असं आहे अबू आझमी आणि भारतीय जनता पक्ष हे दोन नाण्याची दो एका नाण्याची दोन बाजू आहे. यांनी स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतोय, अबू आझमींनी स्टेटमेंट करायचं आणि भाजपाने हिंदू मुस्लिमचा फायदा करायचा, मग आपला लढाई करायची आणि तो प्रश्न घेऊन हिंदू मुस्लिम भांडण लावायचं आणि या अबू आझमीने एक पिल्लू सोडून द्यायचा, हे ठरलेलं आहे. अजमो अबू आझमीचे पाय खोलात आहेत, त्यामुळे अबू आझमी हे जे स्टेटमेंट करतोय हे भाजपच्या इशाऱ्यावर करतोय, असा माझा स्पष्ट आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे. याचं कारण असं आहे.
सगळ्यांना म्हणजे स्वर्गात गेल्यावर माहिती होईल की नरकात गेल्यावर माहिती होईल, हे आता त्यानंतरच याची या संदर्भात शोध घेता येईल असं मला वाटतं. तर कुठेतरी एक निवडावा, नरक निवडावा किंवा स्वर्ग निवडावा, म्हणजे त्याची माहिती, यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आहे. जे लोकांनी ज्या लोकांनी पक्ष तुकडे करून बाहेर पडले त्यांच्यावर, त्यांच्या वक्तव्यावर विश्वास ठेवणं म्हणजेच चोराला इमानदारीचा, चोरावरच्या कृतीवर इमानदारीचा शिक्का मारणं आहे.
हो, मालेगावचे जे माजी काँग्रेसचे आमदार आसिफ शेख त्यांनी म्हटलेलं आहे की औरंगजेब हा पवित्र इन्सान होता, तो टोपी शिवून आपलं चरितार्थ चालवत होता, राजकारणासाठी त्यांना बदनाम केलं जात आहे.
मी शिवाजी वाचला, औरंगजेब वाचला नाही.
Thank you भाऊ, हे चांगलं होतं.
म्हणजे छत्रपती शिवराय जगाला माहीत आहे, त्यामुळे मी छत्रपती शिवरायच वाचतो, मी औरंगजेब वाचत नाही.
रेडी आहे भाऊ.